हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मी मस्त अशी साडी वगैरे नेसले आणि आमच्या इथे ना कीर्तन आहे रेणुका माताच्या मंदिरामध्ये, तर तिथे जाण्यासाठी मी मस्त अशी साडी वगैरे नेसली आहे, छान अशी रेडी झाले. मी कुठे गेले होते ते तुम्हाला दाखवते, पण त्याच्या आधी मी तुम्हाला आजचं माझं रुटीन शेअर करते. तर नेहमीप्रमाणे माझी घरातली सगळी कामं वगैरे सकाळीच आवरतात, जसं की मी म्हटले नऊ वाजेपर्यंत स्वयंपाक, कपडे तर माझे धुवायचे राहतात, पण स्वयंपाक वगैरे नाश्ता वगैरे सगळं होऊन जातं. आणि घरातली सगळी कामं झाल्याच्या नंतरच मग मी वर्कआउट करायला जाते जिममध्ये, आणि हे खूप महत्त्वाचं आहे, डेली जाते. आम्हाला रविवारी सुट्टी असती, तर मग घरी आले, माझं सगळं छान असं वर्कआउट झालं आणि खूप जास्त दमले होते, म्हणून मग मी मस्त अशी पडले, घरी आराम केला. आणि कपडे वगैरे पण धुवायची होती, पण म्हटलं आधी थोडंसं आराम करते, कारण की खूप जास्त पाय दुखत होते भयंकर, तुम्ही बघितलंच असेल ते जे. नंतर कपडे वगैरे व्यवस्थित धुतले, वाळू घातले. नंतर मम्मीचा फोन आला की मार्केटला जायचे. मग संध्याकाळची वेळ होती तेव्हा आम्ही दोघीजणी गेलो, वाणाचं आणायचं होतं, कारण की उद्या होतं हळदी कुंकू. मम्मीच्या पण घरी हळदी कुंकू आणि माझ्या पण घरी हळदी कुंकू आहे. मी नक्की तुम्हाला तो व्हिडिओ शेअर करेन. तर पाहू शकता मी चालले होते कीर्तनासाठी. आमच्या इथे रेणुका माताच्या मंदिरामध्ये कीर्तन होतं. तशी तर मी जात नाही बरं का, पण म्हटलं चला जाऊया. पप्पांना पण सांगितलं कीर्तन आहे, मग ते आणि मी आणि माझा मुलगा असं मिळून गेलो.
गुरुंनी प्रश्न विचारला. पहिले एकाला प्रश्न विचारला, बाळ डोळ्याचा आणि कानाचं अंतर किती? त्यांनी सांगितलं, महाराज डोळ्याचा कानाचा चार बोटा. कृष्णाने शंख वाजवला. राजकारण शिकायचं असेल तर भगवान कृष्णाकडून शिकावं. आता प्रक्रिया संपली, आता तुपाचे पदार्थ करू शकतो आपण. म्हणजे दुधाचा सार तूप आहे, या नरदेहाचा सार अंतःकरण आहे. म्हणजे अंतःकरणाचे चार भाग मन, बुद्धी, चित्त, अहंकार आहेत. तसे यातला एक चतुर्थांश भाग.
यांच्या संयुक्त पुण्यतिथी निमित्ताने परमपूज्य गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराज श्री क्षेत्र सरलाबेट महाराजांचं सुंदर चिंतन झालेलं आहे. सर्वांनी जागेवर बसायचं आहे. आरती होईल या ठिकाणी, आरती संपन्न होईल. आरतीसाठी आदरणीय समाजसेवक भीमराज मामा आव्हाड, भगवान बाबा प्रतिष्ठान, महेश शेठ झोडगे, डॉक्टर संतोषजी गीते, आपण मंदिरात जायचंय आरतीसाठी. डॉक्टर गणेशजी गीते सपत्निक, संतोषजी गीते सर, आपण सपत्निक आरतीसाठी जायचंय. बाकीचे मंडळी जागेवर उभे राहतील आरतीसाठी, जागेवर उभे राहा सर्वांनी.
पेटवली का आरती आतमध्ये? शुभ हस्ते या ठिकाणी कासवाची मूर्ती स्थापित होत आहे. बाकीच्यांनी सगळ्यांनी खाली बसून घ्या. या ठिकाणी आदरणीय संत भगवान बाबा संस्थांचे.
असं शेकी शेकी का करतोय फोन? खूप जास्त लोड आलाय तुझ्यावरती. माझ्या मागे का लपलायस तू? बुश म्हण. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला पण.
तुझं कोणतं चॅनल?
बाय.
माझे सगळ्यात फेवरेट कानातले, खूप जास्तीत जास्त यूज केलेले, खूप वेळेस यूज केले, खूप म्हणजे अगदी जास्त. फक्त एकशे ऐंशी रुपयाला घेतले होते. मुंबईला गेले होते माझ्या मिस्टरांना भेटायला, तेव्हा त्यांनी मला तिकडे घेतले होते. होऊ शकतं आता मी काढले तर म्हटलं तुम्हाला दाखवावे. प्रत्येक साडीवर जाणारे, प्रत्येक म्हणजे हेवी साडीवर जाणारे आहेत. म्हणजे डोळे किती लाल झालेत यार. तर बघू शकता. आणि एवढे सुंदर दिसतात ना, मला प्रचंड आवडतात, प्रचंड आवडतात. खूप छान आहे. एकशे ऐंशी रुपयामध्ये खूप भारी आहेत. आणि अजून याचे मोती वगैरे पडले नाही, काळे नाही पडले. आणि खूप जा खूप जास्त वेळेस यूज करते मी. का माहिती मला प्रत्येक साडीवर एखाद्याला असं वाटायचं की हिच्याकडे कानातलेच नाही, प्रत्येक वेळेस प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणा कानातले असतात, पण मला लय खूप आवडतात, खूप जास्त आवडतात. तर तुम्ही सांगा कसे दिसतात मला. एकशे ऐंशी रुपये, मुंबई, मुंबई रस्ते का माल सस्ती में. <laughs> हो, मी रस्त्यावरच घेतलंय, दुकानात नाही घेतलंय, पण क्वालिटी आहे, खूप सुंदर आहे, खूप छान आहे. पूर्ण मोती येतं आणि एक नंबर येतं. आणि सगळ्यात जास्त मला झुमकेच आवडतात. तर उद्या करायचं होतं हळदी कुंकू. उद्या हळदी कुंकू आहे म्हणून म्हटलं उद्या वेळ भेटणार नाही, म्हणून रात्रीच हॉल आणि बेड आवरायला घेतला. किचन म्हटलं चला दिवसभरात कसं पण होऊन जातं कामाच्या याच्यामध्ये, ते किचन आवरलं जातं. तर इथे ना सगळे सोफे वगैरे झटकून घेतले, जाळ्या आधी जाळ्या पूर्ण काढून घेतल्या, क्लीन केल्या, नंतर सोफा झटकवला आणि लगेच झाडून पुसून घेतलं. कॉटवर सुद्धा व्यवस्थित का बेडशीट वगैरे आथरून ठेवलं, कारण की गादी नाही आहे कॉटवर. आता छान असं आवरलंय आणि मस्त वाटतंय, एकदम फ्रेश वाटतंय सगळं. जिथले तिथं व्यवस्थित आवरल्या गेल्यामुळे ना खूपच भारी वाटत होतं. आता काहीच नाही, व्यवस्थित झालंय सगळं. ती रिंग लाईट तिथंच कोपऱ्यात ठेव समोर, हळूच फुटल. आणि ते दोन ते धुवायला टाक, ते पण टाक त्याच्यावरचं पण, ते पण झटकून घे सोफा, ती खुर्ची पण झटकून घे, ते धुवायला टाक.
कचा कचा आवर, पचा कच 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 झटकून काढ.
साडे दहा वाजलेत रात्रीचे आणि आम्ही साफसफाई करतो. आपटून धोपटून हॉल वरती सगळं आवरून झालंय. वर काय जास्त राडा नाहीये. सगळे कानाकोपऱ्यातले जाळे जुळे आहेत ना, सगळे काढून घेतलेत, क्लीन केलेत. फक्त आता तो तेवढा आहे ना की खिडकीचा तो कोपरा आहे ना, त्याच्यावरती लय धूळ आहे, त्याला वल्ल्या फडक्याने पुसून घ्यायचे दरवाजे.
तर चला आता फक्त दरवाजे वगैरे पुसायचे राहिले तर, तर ते पण पुसून घेते, कारण की तिथे पण खूप जास्त धूळ आहे आणि खूपच असं म्हणजे उद्या पण पुसावंच लागेल, आजच नाही तर उद्या पण पुसावं लागेल. आणि किचन मेन म्हणजे किचन खूप पसारा आहे, तर ते पण व्यवस्थित आवरावं लागेल. तसं तर मला आवरावंच लागतं की मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकतेच मांडणीचे वगैरे असं दिसतंच ना, तर ते आवरलं जातं, पण धूळ मात्र खूप जास्त आहे, ते बार बार पुसावं लागतं. तर चला इथेच व्हिडिओ एंड करते, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.